मी माझा परिचय देतो. मी योगेश साहेबराव शेळके धामोरीकर, गंगापूर तालुक्यातला आहे. मुक्तेश्वर शुगर मिल जे आहे त्या गावचा मी आहे, धामोरीचा. मी ग्रामपंचायत मेंबर आहे. संभाजी ब्रिगेड या संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. गेल्या 20-22 वर्षापासून मराठा बहुजन चळवळी, शेतकरी चळवळीत सक्रिय आहे. मी खरं तर तुमच्या खुलताबाद तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांचं अभिनंदन करतो की तुम्ही सर्वजण आज या बैठकीला उपस्थित राहिला, त्याबद्दल स्वतःकरता एकदा टाळ्या वाजवा. लोक म्हणतात की हाताचे पाच बोटं फक्त आक्रमकतेच्या वेळेस एकत्र येतात, पण विचार करताना सुद्धा लोक एकत्र येतात यात पहिल्यांदा दिसत आहेत आणि त्याचं सगळं श्रेय मनोज दादाला जातं. मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्या तालुक्यातील गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील दोन्ही तालुके दोन असल्यामुळं तिकडची बैठक इकडं माहीत नाही, इकडची बैठक तिकडं माहीत होत नाही. पण मनोजदादाच्या निमित्ताने का होईना आपण सगळेजण आज एकत्र येतोय. खुलताबाद तालुक्यातील जे इच्छुक लोक असतील किंवा गंगापूरमधले काही 13-14 लोकांची यादी आम्ही संयुक्तिक दिली होती, या सगळ्या यादींचं ज्या दिवशी मूल्यांकन दादा करतील आणि जो कोणी उमेदवार देणार आहेत, जसं आज खुल्या मनाने एकत्र आलो आहे, पक्ष भेद विसरून आलो. जसं सांगितलं आता की बम भाऊचे आणि सतीश भाऊचे कार्यकर्ते खुल्या मनाने आले, की ते कार्यकर्ते म्हणून नाही आले, त्यांनी सगळे पक्षाचे कार्यकर्ते जोडे बाहेर फेकले आणि जात म्हणून एकत्र आलो होतो. आणि हेच आपण पुढच्या 23 तारखेपर्यंत गुलाल घेऊस तर एकत्र राहिलो तर नक्कीच मराठा, मुस्लिम, बहुजन, मातंग, महार सगळ्या जातीचे लोक एकत्र येऊन आपला मनोजदादाचा संघर्ष होता, जो गरजवंत असेल, तो फाटका असेल, त्याला घालायला कपडे नसेल, पण मनोजदादा निवडला तो आपला आमदार म्हणून आपल्याला निवडून द्यायचा, एवढा तरी विचार केला मला वाटतं खूप काही आपण साध्य केलं. सगळ्यांनी संघर्ष केलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे न्याय काय असतो, त्याग काय असतो, परंतु आउटपुट कोणी दिलेलं नाही आहे. हे आउटपुट द्यायचं असेल तर उमेदवारी कोणाला भेटू द्या, कारण की आता परवा आपण तुम्ही कारभारी काका तिथे होते, त्या उमेदवारीवरून तू नको देऊ मी देतो याच्यावर पण वाद चालू होते आणि मनोज दादाला ते फार कठीण जाणार आहे. असं नको व्हायला की आपण चाललो उमेदवारी लढायला आणि दादाने निर्णय द्यायचा पाडायचंय म्हणून. पण लढायचं असेल तर लढावंच लागेल, तर लढायला एकत्र करावं लागेल, एकमताने करावं लागेल, एवढी फक्त विनंती करायला इथं आलेलो आहे. आपल्या सर्व खुलताबादचा निर्णय गंगापूरला मान्य असेल, गंगापूरचा निर्णय सुद्धा आपण नक्कीच मान्य करायला अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.